मित्रांनो नमस्कार. आपण ट्यून केलंय युथ फॉर डेमोक्रेसीचं ISKRA radio channel, the voice of democratic India. मित्रांनो, महाराष्ट्रात मुंबई वगळता संपूर्ण महाराष्ट्रभर थंडीची लहर आली आहे, शीतलहर आली आहे. मुंबईचं सध्याचं तापमान आहे 23 डिग्री सेल्सिअस, पुण्याचं 9 डिग्री सेल्सिअस आहे, औरंगाबादचं 10 डिग्री सेल्सिअस, नाशिकचं 11 डिग्री सेल्सिअस आणि मध्यरात्री नागपूरचं सर्वात कमी तापमान रेकॉर्ड झालंय ते म्हणजे 8 डिग्री सेल्सिअस. नागपूरचं तापमान जरी कमी दाखवत असलं तरी मात्र सगळ्यात जास्त नागपूर आज धुमसतंय, कारण महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सध्या नागपुरात चालू आहे. काही महत्त्वाच्या, अतिशय राजकीय सामाजिकदृष्ट्या सर्वात संवेदनशील असलेल्या शेतकऱ्याच्या प्रश्नांवरून आज मात्र नागपुरातलं विधिमंडळातलं अधिवेशन हे धुमसताना दिसतंय. मित्रांनो, ही भानगड, हा सगळा वाद कशामुळे पेटला त्याचं कारण आहे दैनिक लोकसत्तामध्ये आलेला बळीराजाची बोगस बोंब. एकीकडे शेतकऱ्याला बळीराजा म्हटलं गेलंय, राजा म्हटलं गेलंय, पोशिंदा म्हटलं गेलंय, तरीही त्याची ही बोंब बोगस ठरवण्यात आली आहे. लोकसत्ताचे संपादक girish kuber यांनी लिहिलेल्या या लेखावर महाराष्ट्रातून अनेक प्रकारच्या चांगल्या वाईट प्रतिक्रिया आम्हाला ऐकायला मिळत आहेत. शहरातील मध्यमवर्गीय नोकरदार पांढरपेशी वर्ग एकीकडे girish kuber यांच्या या धाडसी लेखाबद्दल, त्यांच्या धाडसाबद्दल विशेष कौतुक करताना दिसतोय, तर दुसरीकडे मात्र शेती, शेतकरी यांची पार्श्वभूमी लाभलेल्या, शेतकरी जीवन जगलेल्या, शेतीचं अर्थशास्त्र कळणाऱ्या एका वर्गाकडून मात्र girish kuber यांना धारेवर धरण्यात येत आहे. आम्हाला या रेडिओच्या माध्यमातून girish kuber यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. गिरीश कुबेरजी, जर शक्य असेल तर नक्की उत्तर द्या. आपण वर्णन केलंय की शेती ही इतर उद्योगांप्रमाणेच असते, इतर व्यवसायांप्रमाणेच असते, प्रत्येक व्यवसायात ही जोखीम असते, मग शेतीला वेगळा न्याय का, हा प्रश्न तुम्ही उपस्थित केलाय. तर मला सांगा, जसं इतर व्यवसायांमध्ये स्वतःच्या उत्पादनाचं मूल्य ठरवण्याचा अधिकार ह्या व्यावसायिकाला असतो, तसा आपल्या उत्पादनाचं मूल्य ठरवण्याचा अधिकार शेतकऱ्यांना देण्यात यावा का? आपण स्वतःच्या या लेखाचं वर्णन धाडसी लेख असं करताय, आपण स्वतःच त्याचं कौतुक करताय, पण मला सांगा, अदानी आणि अंबानीच्या बाबतीत लिहायला तुमची लेखणी वांझोटी झाली काय? girish kuber सर, मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो, शेतकऱ्याला तुमच्यासारखं PFचं व्याज, पगारी रजा, आजारपणात सुट्टी मिळत नाही. असल्या पांढरपेशी प्रलोभनांची हाव शेतकऱ्याला मुळीच नाही. शेतकऱ्याला मिळणारा हा पैसा त्याच्या कष्टाचा पैसा आहे. शेतकऱ्याचा पैसा हा शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे, शेतकऱ्याच्या कष्टाचा पैसा आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना आजवर पैसा मिळाला असेल, पण मात्र शेतकऱ्याचे कुटुंब एकत्र कुटुंब असतात हे मात्र तुम्हाला विसर पडलेला दिसतोय.
शेतकऱ्याच्या कुटुंबात मुलीसुद्धा असतात, मुलींची लग्न करावी लागतात, हे मात्र तुम्ही विसरलायत. शेतकऱ्यांच्याही मुलाला डॉक्टर इंजिनियर व्हायचं असतं म्हणून मेडिकल कॉलेजची, इंजिनिअरिंग कॉलेजची फी भरायची असते, हे मात्र तुम्ही विसरलात. कुटुंबाचा गाडा चालवावा लागतो, गावगाडा चालवावा लागतो, लोकसंस्कृती जगवावी लागते, ही जबाबदारी शेतकऱ्याची असते, हे मात्र तुम्ही विसरलात. एकीकडे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कर्जमाफीवर, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सबसिडीवर तुम्ही टीका करतात. girish kuber, अदानी अंबानींना एका चुटकी सरशी मिळणाऱ्या हजारो करोडांच्या कर्जावर तुम्ही का नाही बोललात? आपण जो लेख लिहिलाय हा लेख लिहिणं आपलं हे स्वातंत्र्याचा भाग आहे. लोकशाही भारतामध्ये तो तुमचा अधिकार आहे. पण मात्र कुठलाही अभ्यास नसताना, शेतीचं अर्थकारण माहिती नसताना, शेतकऱ्याच्या समस्या ग्रासरूटला येऊन अभ्यासल्या नसताना, फक्त टीव्ही बघून एका द्वेषापोटी आपण जो लेख लिहिलाय त्यावरून तुमच्या नैतिकतेची, तुमच्या बुद्धिमत्तेची खरंच कीव करावी वाटते. शेती आणि शेतकऱ्याबद्दल एवढाच जर द्वेष असेल तर एक वर्ष गावात येऊन राहून दाखवा, एक वर्ष 1 एकर जागेत 1 क्विंटल धान्य पिकवून दाखवा. कुबेर साहेब, तुम्ही बी तुमच्या मिसेसला दागिन्यांनी नटवा आणि 2 दिवस शेतामध्ये खुरपायला पाठवा. आमच्या माईचं दागिना बघून तुमचं डोळे फिरलं, पण त्यामागचं कष्ट तुमच्या टाळक्यात नाही शिरलं. कष्टकऱ्याच्या द्वेषाचं झापड जरा डोळ्यावरून हटवा. कुबेर साहेब, तुम्ही बी मिसेसला दागिन्यांनी नटवा. कडाक्याच्या थंडीत माय गोठ्यामध्ये जाती, गायाचं शेण काढून घामाघूम होती, तिच्या कष्टानं मिळतं दूध. बेड टी घेताना जरा आठवा, तुम्ही बी मिसेसला दागिन्यांनी नटवा. 9 महिन्याची गरोदर माय शेतावर खपती, शेळ्या कोंबड्या जगवायला दिवसभर राबती. चिकन मटन वरपताना हे जरा मनाला पटवा, तुम्ही बी तुमच्या मिसेसला दागिन्यांनी नटवा. पेरणी, लावणी, कापणी करते माझी माय, तुमच्या मिसेसने चिखल्यात कधी ठेवलाय का पाय? पडत्या पावसात एकदा तिला भांगायला पाठवा, मग खुशाल तिला तुम्ही दागिन्यांनी नटवा. शेतकरी राबतो म्हणून मिळते तुम्हाला भाकर, आणि त्याच्याच घामातून मिळते दूध आणि साखर. केबिनमधलं हे तुमचं ज्ञान हुतात्मा चौकात पेटवा. कुबेर साहेब, तुम्ही बी तुमच्या मिसेसला दागिन्यांनी नटवा. मुरार जगदेवानं एकेकाळी गाढवाचा नांगर फिरवलेल्या या मातीवर छत्रपती शिवरायांनी सोन्याच्या नांगरानं जमीन नांगरली आणि शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आजच्या महाराष्ट्राचं ते पहिलं मूर्त रूप. पण आज मात्र हाच शेतकरी कष्टकरी आसमानी सुलतानी संकटांनी ग्रासलेला आहे आणि एका विशिष्ट गटाकडून त्याची सुनियोजित अशी थट्टा चालवली आहे. पण मात्र आमची ही चळवळ शेतकऱ्यांच्या पाठीमागे सदैव खंबीरपणे उभी आहे. जय हिंद, जय क्रांती.
बढ़े चलो बिरादरो, किसी से मत डरो, अगर हो मौत सामने मुकाबला करो.